नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर कोण कोण लाईव्हला आहे, पटापट लाईव्हला या. श्री स्वामी समर्थ मंडळी, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. चला यूट्यूब पटापट लाईक डन करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पहिल्यांदा तर झालं का जेवण सर्वांचं? तर लाईव्हला कोण असेल तर फास्ट कमेंट करा. बघूया आज कमेंट कसे येतात आपल्याला, कारण की कमेंट प्रॉब्लेम चालू आहेत माहिती आहे सगळ्यांना, पण ठीक आहे. हो आला एक तर कमेंट छान व्यवस्थित आला. हाय. <laughs> चला चला चला, सी सीवरनं खाली उतरा, पटकन लाईव्हला कमेंट करा, लाईक डन करा. आणि आता मी डेली लाईव्ह चालू केलेली आहे, तर फटाफट लाईव्हला फुल सपोर्ट करा. चला मंडळी, शिवाजी दादा, प्रल्हाद दादा, आसिफ दादा, यूट्यूब फॅमिली कोण कोण लाईव्हला आहे त्यांनी पटकन कमेंट करा. आणि लाईव्हला आला नसेल तर लाईव्हला या, कारण की आपला लाईव्हचा टाईम झालेला आहे. अरे वा, कनिफना दादा एक नंबर लाईक डन केलेला आहे. Thank you कनिफना दादा, thank you कनिफना दादा. झालं का जेवण? मी आलो. पुरुषोत्तम दादा नमस्कार. तुम्ही आलात, मनापासून धन्यवाद पुरुषोत्तम दादा. श्री स्वामी समर्थ. लाईक केलेला आहे, thank you. झालं का जेवण दादा? जेवण झालं का? <clears throat> कोणाकोणाचं जेवण झालेलं आहे? कारण की आज मी लवकरच जेवण करून मग लाईव्ह घेत आहे. काय झालं हे? काय काय?
कोण कोण आलेले आहेत लाईव्हला? असं कसं दादा म्हटले मी आलो, तसं कोण कोण आले? बाई बाई ओळखले का बाबा? मग पुरुषोत्तम दादा. बाई बाई बघू बाई, पुरुषोत्तम दादा ओळखले की न ओळखून कसं व्हायचं? हम्म. न ओळखून कसं होणार दादा? आत्ताच काय, खूप पहिल्यापासून तुम्ही माझे व्हिडिओ रील्स बघता आणि फुल सपोर्ट करता, मग मी कशी विसरणार? माझे जेवण झाले आहे, तुझे झाले का जेवण? हो, माझं पण आज जेवण लवकरच झालं दादा, म्हणून आज मी उशीरपर्यंत लाईव्ह घेणार आहे. काम पण झालेले आहे, जेवण पण झालेले आहे, एकदम फ्रीली आहे. त्याच्यामुळे आज लाईव्ह पण मी भरपूर वेळ घेणार आहे. चला, लाईव्हला कोण कोण आहे फास्ट कमेंट करा. आज तुम्ही काय स्पेशल केलं होतं दादा? तुम्हा सगळ्यांना ॲडव्हान्समध्येच महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बरेच दिवसांनी लाईव्हला आलो ना? हो दादा, बरेच दिवसांनी. कुठे होता इतक्या दिवस? आम्हा गरिबांच्या लाईव्हला येऊ वाटत नाही का तुम्हाला? माझे दुसरे नाव काय आहे सांग बघू. हम्म. अ, दादा एवढी परीक्षा नका घेऊ माझी, कारण की मी सध्या याददाश्त भुलायला लागलेली आहे, विसरायला लागलेली आहे. तुमचं दुसरं नाव दादा आहे. चला, कोण कोण लाईव्हला आहे फटाफट कमेंट करा. सध्या लाईव्हला कुठे नाही का दादा? हो, जेव्हा दादा म्हणजे मी उद्या दुपारी लाईव्ह घेणार आहे बरं का. मला पण बघायचं आहे, कारण की आपली दुपारची लाईव्ह किती बेस्ट जात होती ना, तशी लाईव्ह जाते का नाही मला उद्या बघायचं आहे. आणि उद्या रे संडे तुमचे दाजी घरीच असतात, त्याच्यामुळं मग दुपारची लाईव्ह परफेक्ट आहे उद्या. तर मी उद्या दुपारी पण लाईव्ह येणार आहे. तर दुपारी लाईव्ह घेत होती ते वेगळंच मज्जा होती, वेगळंच. तर आता कामामुळे मला जमत नाही दुपारी लाईव्ह, मग मी संध्याकाळीच घेते. तर प्रयत्न करते बरेच वेळ लाईव्ह घेण्याचा. काय म्हणतात, म्हणजे मी व्हिडिओ रील्स व्लॉग टाकत होते, अचानक बंद केले होते, ते रिटर्न टाकायला लागलेले आहे, रिटर्न सगळं चालू केलेलं आहे. तर फक्त आता वापस भरभरून सपोर्ट पाहिजे बस. आहेच तसा सपोर्ट, पण आणखीन ज्या नावाने मला ओळखतात लाईव्ह ओळखतात लाईव्हवरती ते नाव विसरले आहे तू. चला, लाईक करा, कमेंट करा. कुठलं पुरुषोत्तम दादा? तुम्ही सांगा, तुम्ही तुम्ही सांगा कुठलं नाव?
हो, व्हिडिओला कमेंट करा, सगळ्यांनी कमेंट करा. दादा सांगत आहेत लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे आज जरा मी लवकर लाईव्हला आलेली आहे ना दादा, कारण की उशीर होतो. <laughs> नऊ चाळीसपर्यंत नऊ तीसपर्यंत माझी लाईव्ह असते. झाला टाईम तरी पण आता येतील हळूहळू. कनिफना दादा आले आता. चहा प्यायला ये म्हटलं माय, आत्ता टायमिंग कनिफना दादा चहा प्यायचा वा. मला तर वायटीला या नावाने ओळखत नाहीत. मग कुठल्या नावाने ओळखता दादा तुम्ही? पुरुषोत्तम दादाच आहे, कारण की तुमच्या आयडीवर तर मी म्हणजे, पण आता दुसरे कोण असेल तर मी सांगू शकत नाही, पण तुम्ही सध्या तर मला वाटतंय पुरुषोत्तम दादाच आहे. ताई मी एक नंबरला लाईक केलेला आहे. Thank you कनिफना दादा, मनापासून धन्यवाद. जेवण झालं का? ओळखा ओळखा बाई, कसं ओळखू दादा, कसं ओळखू दादा, मी कसं ओळखू? काय हिंट? श्याम दादा नाही. ताईसाहेब श्री स्वामी समर्थ नमस्कार. जेवण केले की नाही? मला शनिवार उपवास. ओ अमोल दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि माझं जेवण झालेलं आहे अमोल दादा, तुमचं नाही झालं का? तुम्ही शनिवार करता? किरणची आयडी येती कुठली कनिफना दादा? ताताराम दादा नमस्कार, लाईक डन. ताई जेवण झाले का? हो माझं जेवण झालं ताताराम दादा, तुमचं जेवण झालं का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तुमचं जेवण झालं का ताताराम दादा? कनिफना दादा आम्ही दोघं नवरा बायकोची आयडी आहे. अच्छा, छान छान. तर पुरुषोत्तम दादा ते वेगळे आहेत कनिफना दादा, शंभर टक्के. शनिवार, सोमवार, गुरुवार तीन उपवास कंटिन्यू. उद्या शिवरात्री उपवास कंटिन्यू आहे. बापरे, शनिवार, सोमवार, गुरुवार आणि प्लस उद्याचा. बापरे अमोल दादा, मी तर फक्त मंगळवार करत होते, ते पण सोडून टाकले. आता उद्या महाशिवरात्रीचा तेवढा धरणार. नितेश दादा, कनिफना दादा नमस्कार. हाय नितेश दादा, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शिवशंकर भोलेनाथ महाराज तुमची सगळ्यांची इच्छा पूर्ण करो. हर हर महादेव. उद्या चला महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उपवास केल्याने ताईसाहेब काही होत नाही.
नाही, मी उपवास करत होते अमोल दादा. मी मी पर्सनल सांगते. मी मंगळवार तर इतका कडक करत होते ना भरपूर. अक्षरशः फक्त कधी-कधी चहावर आणि संध्याकाळी दहा अकराला जेवायचे. पण काय माहीत आता नाही म्हणजे नाही का इच्छाच होत नाही. तर मग इच्छा नसताना आपण जबरदस्ती केलेले वेगळं ना. कधी-कधी वाटतं ना आपण एवढं केलं तरी पण काय भेटलं, काय भेटलं, एक असं होतं. इच्छा कधी-कधी. पण ठीक आहे, तरी पण गुरुवार तुमची दाजी करतात. स्वामी समर्थांचा, दत्त महाराजांचा गुरुवार तुमची दाजी करतात. मी कुठला उपवास वगैरे करत नाही. फक्त महाशिवरात्री किंवा मोठे मोठे आपले एकादशी वगैरे तेवढेच करते. भाऊजी रामकृष्ण हरी. साईनाथ फाउंडेशन अ नाही कनिफनाथ दादा. मला शनिवार आहे, फराळ केलेली आहे. अच्छा, म्हणजे आज पण उपवास सोडणार नाही, पण सोडायचा ना तात्याराम दादा, चालतं ना आज उपवास सोडून. उद्या तुम्ही सोडणार ना उपवास? ताईसाहेब माझं पण उपवास असेच आहेत. मी दुपारी फराळ करत नाही. डायरेक्ट रात्री जेवण, सकाळी एक कॉफी आणि चार वाजता कॉफी एवढेच घेतो आणि दिवसभर एक दोन लिटर पाणी. येस अमोल दादा, मी पण तशीच होते. मी मंगळवार करायची ना, सेम सेम असंच माझं रुटीन होतं. सकाळी म्हणजे सकाळी फक्त चहा किंवा बाय चान्स काही एखादं फ्रूट वगैरे खाल्लं तर खाल्लं, नाही तर मग संध्याकाळीच दहा साडेदहा अकरा वाजू दे संध्याकाळी. आता नाही करत मी, खोटं नाही सांगत, आता नाही करत. आता तुमचे दाजीच करतात दत्त महाराजांचं गुरुवार, स्वामी समर्थांचं. मी नाही करत उपवास वगैरे. आपली एकादशी असली की असतं मग. पुरुषोत्तम दादा मी फक्त चहा घेतो. बापरे, सगळेजण खूप कडक उपवास करतात. अरे वा, सगळेजण उपवास करतात, चांगली गोष्ट आहे. आणि उद्या तर सगळ्यांचा असेल हमखास, कोणाचा नाही असं नाही, सगळ्यांचा उपवास आहे ना. ताईसाहेब पाच नंबर लाईक केलेला आहे करायला खूप नशीब लाग पाच नंबर लाईक डन केलेला आहे. खूप नशीब लागते आहे पाच. Thank you Amol दादा, मनापासून धन्यवाद. चला मी आलो व्हिडिओ पाहून. पुरुषोत्तम दादा तुम्ही पाहिले का आपले व्हिडिओ? <laughs> आता मी टाकलेला कसा आहे? जस्ट मी लाईव्ह घ्यायच्या आधी एक व्हिडिओ टाकला आणि मग लाईव्हला स्टार्ट केली. लोकांसाठी व्हॅलेंटाईन, पण आमच्यासाठी पुलवामा ब्लॅक डे. हो मग दादा आहे तरी कोणीही व्हॅलेंटाईन डे साजरा न करता जवानांचे ध्यान करा. हो नितेश दादा, मी तर एक स्टोरी स्टेटस सुद्धा असलं काहीच ठेवलं नाही व्हॅलेंटाईन डेचं, काय की आपल्याला त्याचं काही असं हेच नाही आहे. ताईसाहेब, मी प्रत्येक व्हिडिओ पाहतो आणि एकदम एक नंबर आहे. Thank you Amol दादा. खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ, व्लॉग, रील्स आवडतात की नाही? आणि जर काही चुकत असेल, जर मी व्लॉगिंग वगैरे करताना, तर नक्की मला सांगा, सजेस्ट करा. मी गुरुवार एकदम चतुर्थ उपवास करतो, धरतो. अच्छा अच्छा मी गुरुवार, एकादशी आणि चतुर्थी उपवास. अच्छा अच्छा गुरुवार, एकादशी आणि चतुर्थी उपवास. अच्छा. पुरुषोत्तम दादा, मला वायटीला नानाश्री दादा बोलतात बाई. नानाश्री दादा. पुरुषोत्तम दादा, तुम्ही माझं नाव विसरलात. काल मला एकाने वेगळ्या नावाने बोलला आणि आज तुम्ही सोनाली केलं. माझं नाव ते नाही. ऋषिकेश दादा नमस्कार, व्हेरी नाईस. जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ. सुपर व्हिडिओ सोनाली ताई. नो सोनाली ताई. पुरुषोत्तम दादा, मेरा नाम सोनाली नहीं है. हा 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 हा. जय महाराष्ट्र. Very nice. Mangalvedhekar, Shri Swami Samarth. Good night Rishikesh दादा. इतक्या लवकर गुड नाईट? आता तर आलेला आहेत लाईव्हला आणि गुड नाईट. ताई, माझं नाव काय आहे? कनिफनाथ किरण. श्री स्वामी समर्थ. तुम्ही खूप सुंदर आहे. Thank you. माझं नाव कंडिशनर शॅम्पू आहे. श्री स्वामी समर्थ. ताई साहेब, जरा थोडं थकवा आला आहे, मी झोपतो आहे. हो अमोल दादा, मलाही कधी कधी असं होतं लाईव्हला. मग मी म्हणते ना, चला बाय, गुड नाईट, मी आज लवकर लाईव्ह बंद करते, असं होतं. कंटाळा आल्यासारखं होतं आणि दिवसभराचा थकवा जाणवतो. संध्याकाळी आपण सगळं काम झाल्यानंतर जेव्हा रिलॅक्स होऊन बसतो ना, तेव्हा असं आपल्याला वाटतं की खरंच आता आपण थकलेले आहोत असं. ताईसाहेब, जरा थोडं फक्त हो, जय भीम ताई, जय भीम. ऋषिकेश दादा, जय जय रघुवीर समर्थ, जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय हनुमान. सर्वांना रामकृष्ण हरी. कंडिशनर दादा, ओके, मी येतो, पण मी पुन्हा येईन. <laughs> पुरुषोत्तम दादा, तुम्ही माझं नाव नाही सांगितलं. जय हिंद, जय भारत. ताई, सहा नंबर लाईक डन केलेले आहे. Thank you गणिफना दादा. जय हरी माऊली, जय हरी, जय रामकृष्ण हरी. ऋषिकेश दादा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः. आम्हीच बोलते. कालची एकादशी, आज शनिवारी दुपारी सोडला, उद्या एकादशी. तात्याराम दादा, पाच दिवस झाले ताई साहेब, कसली झोप नाही रात्री, खूप कामाचा लोड आहे. तीन वाजता झोपतो आणि साडेपाच वाजता उठतो. बापरे अमोल दादा, एवढं कशाचं काम लागले तुमच्या मागं? ताई, टिकली लावली नाही. हं, हे लावले ना दादा, कुंकू लागलेला आहे. टिकली होती पडली.
जय महाकाल, जय माता दी. चॅनलचे नाव चेंज केले का? नाही पुरुषोत्तम दादा, तेच आहे. मला वाटते तुम्ही चुकून दुसऱ्या लाईव्हला आला की काही, पण तुम्ही माझ्या लाईव्हला येत होता हे तुमच्या लक्षात आहे का नाही? तेच आहे आपल्या चॅनलचं नाव. कसे आहेत? मी एकदम मस्त आहे ऋषिकेश दादा, तुम्ही कसे आहे? सर्वांना रामकृष्ण हरी. मिस्टर कसे आहेत? एकदम छान ऋषिकेश दादा. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. व्हेरी नाईस अन्विताई, thank you. मी किरण आहे ताई. जेवण झाले का? हो ऋषिकेश दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? तुमचे भाऊ झोपले गेले. हो का? अच्छा. किर किरण. ऑनलाईन काम चालू होते माझे. घरच्या गाड्यांचा हिशोब पण होता. भरपूर दोन महिने झाले. हिशोब पण होता आणि भरपूर दोन महिने झाले घरच्या गाड्यांचा हिशोब केला नव्हता. अच्छा. बहीण भाऊ चांगले. तब्येतीची काळजी घ्या. हो ऋषिकेश दादा, टेक केअर हेल्थ. हो ऋषिकेश दादा, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत असताना मला कशाचं टेन्शन आहे. मी आधीपासून जॉईन आहे. मी लाईव्हला येत होते येत होते पण थोडे नाव विसरलो आहे. पुरुषोत्तम दादा, मयुरी मयुरी माझं नाव आहे, पण Anvi bansode आपल्या चॅनलचं नाव आहे. शिवाजी दादा, तायडी नमस्ते. आले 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 शिवाजी दादा आले. नमस्कार शिवाजी दादा, जेवण झालं का? ओके बाय ताई साहेब. अमोल दादा चाललात की काय एवढ्या लवकर लाईव्ह वरून? आता तरी जॉईन झालाय. मी किरण आहे. माझ्या पत्नीचे नाव स्वप काय माझ्या पतीचे नाव स्वप्नील आहे. Subscribe your channel. Thank you Rishikesh दादा, लाईक डन. मनापासून धन्यवाद. अजून सबस्क्राईब केलं नव्हतं का ऋषिकेश दादा तुम्ही? पहिले हे नाव नव्हते माऊबाई. होतं होतं. Anvi bansode होतं. अन्वी चॅनलचं नाव आता सध्या पण तेच आहे आणि सगळेजण अन्वी या चॅनलनीच, त्या नावानेच आपल्याला ओळखतात. पुरुषोत्तम दादा, मी झोपतो ताईसाहेब, बोला, मला खूप झोप येत आहे. हो अमोल दादा, bye bye. Ramakrishna Hari, Shri Swami Samarth, take care. भेटूया उद्याच्या लाईव्हला. फॅमिली मेंबर कसे आहेत? खूप छान आहेत ऋषिकेश दादा, सगळेजण खूप मस्त आहेत. नाही नाही, मला माहीत आहे. <laughs> ताईसाहेब, मला परत चिडचिड खूप होत आहे. आराम करा अमोल दादा, कारण की आपला दिवसभराचा उपवास वगैरे असतो ना आणि त्याच्यामध्ये मग चिडचिडपणा हा जाणवतोच. त्याच्यामुळे तुम्ही आराम करा सध्याच्याला. अमोल दादा बाय बाय. रामकृष्ण हरी.
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईन. जैसे आचार तैसेच विचार. ऋषिकेश दादा शंभर टक्के. कोण कोण लाईव्हला आहे, लाईव्हवरून सी सीवरनं खाली या, लाईव्हला कमेंट करा. शिवाजी दादा लाईव्ह असेल तर प्लीज कमेंट करा. आसिफ दादा, शिवाजी दादा, निकूताई, सगळेजण माझी यूट्यूब फॅमिली कोणीही लाईव्हला असू दे, त्यांनी सगळ्यांनी कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शिवाजी दादा, जेवण झालं का तुमचं? भाजी भाजी पालकची स्वप्नील माझ्या प्रीतीची. ही. तायडे पाप लागेल मला. कशाचं पाप शिवाजी दादा? कैसा पाप लगेगा आपको शिवाजी दादा? Like done, like done, like done, like done. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. जर सी सीवर कोण बघत असेल लाईव्ह तर प्लीज त्यांनी कमेंट करा, भरभरून सपोर्ट करा आपल्या चॅनलला. मी कनिफना दादा नाही, मी किरण आहे. माझं नाव स्वप्नील नाही. तुम्ही कणिफना दादा नाही आहे. मी थोडंसं पाणी पिते तुम्हाला बोलता बोलता, कारण की मला सध्या तहान लागलेली आहे. हम्म. पाणी पिणं, पाणी पिणं. असं एका जागेवर बसून ना एकदम असं थकल्यासारखं वाटतं नाही का? असं वाटतं रे यार कंटाळा आला, मी काय बडबडते असं होतं मला. तायडे पाप लागेल. कशाचं पाप? मी करीफना दादा नाही, मी किरण आहे. माझं नाव स्वप्नील नाही. हो ऋषिकेश दादा, आमच्या इकडं खूप थंडी आहे. तुमच्या इकडे आहे का? महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, डॅश डॅश रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून. वा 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 वा, खूप छान, खूप छान कंडिशनर दादा, सॉरी <laughs> किरण, खूप छान. नमस्कार ताई, लय दिवसांनी मी लाईव्हला आलो आहे ताई, माफ कर.
बाबासाहेब दादा, तुम्ही खरंच खूप दिवसांनी लाईव्हला आलेला आहात. मी नेहमी लाईव्ह घेते, पण आता मी विचार करते की जे कोणी लाईव्हला येतील ते चांगलंच आहे सोडा, असं नाही. पण पहिलं सगळेजण लाईव्हला यायच्या, आताही येतात. पण म्हणजे म्हणतात ना, आता हे टायमिंग असं झालंय ना बाबासाहेब दादा, की या टाईमला म्हणजे भरपूर जणांना माहीतच नाही अजून की मी लाईव्ह घेते वगैरे, किंवा हा टायमिंग प्रत्येकाचा कामाचा टाईम असतो, हा पण जेवणाचा टाईम असतो आणि त्या टायमाला माझी लाईव्ह असते, असं होऊन चालले. असो बाबासाहेब दादा, झालं का जेवण तुमचं? कशा आहात तुम्ही? आज काय बनवलं आहे ऋषिकेश दादा? आज काय असं स्पेशल नाही, फक्त बटाट्याची भाजी आणि चपाती, बाकी काय असं स्पेशल नाही. भाजीत भाजी पालकाची, किरण माझ्या प्रीतीची. छान सेड हाय. ऊन आहे का तिकडे? हो, दुपारी भरपूर ऊन ऋषिकेश दादा, खूप गरम पण होते आणि संध्याकाळी सहा वाजले की इतकी थंडी पडते, इतकी थंडी पडते, काही सांगूच नका. तायडे काय मग शिवाजी दादा, जेवली का तू? हो शिवाजी दादा, मी जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? आणि तुम्ही काय खाल्ला स्पेशल शिवाजी दादा? किरणचं नाव कसं घेतलं? किरण नाव कसं घेतलं? एकदम छान, एकदम छान. मी ऐकलं नव्हतं हे नाव कधी. एकदम छान. बाबासाहेब दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. लाईक डन करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शिवाजी दादा, आसिफ दादा लाईव्ह असेल तर लाईव्ह या. निकुताई लाईव्ह असेल तर लाईव्ह ये. संदीप दादा लाईव्ह असेल तर लाईव्ह या. दाजी लाईव्ह असेल तर लाईव्ह या. हो ताई, जेवण करून बसलोय. अच्छा, आज काय स्पेशल बाबासाहेब दादा? खूप दिवसांनी लाईव्ह आलेला आहे, कसं वाटतंय आपल्या लाईव्हला येऊन? अ, चपाती आणि बैंगन मसाला. वा वा, भारी. माझं नाव स्वप्नील आहे. हाय हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तायडे मला पण सपोर्ट करा. मोहिनी ताई हाय. मोहिनी ताई हाय, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलतेस ताई तू? ब्लूटूथ द्या ताई. नो ब्लूटूथ कनिफ्रा दादा, मी विसरले आता कसं काय मला माहीत नाही. खूप दिवस झालं, मध्यंतरी नऊ आज पाच सहा महिने नव्हते मी लाईव्हला, त्याच्यामुळं. जालनावरून. अच्छा मोहिनीताई, तू माझ्या व्हिडिओला एखाद्या रील्स खाली किंवा एखाद्याच्या एखादा व्लॉग वगैरे खाली कमेंट कर, मी नक्की तुला रिटर्न करेन, सपोर्ट करेन. तू जर तुझ तू व्हिडिओ व्लॉग रील्स बनवत असेल तर अगदी मनापासून बनवत राहा. आज ना उद्या त्याचं फळ भेटतं. फक्त बनवत राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं. केली नक्की ताई, नक्की मी कमेंट करेन तुला.
नक्की कमेंट करेन, सबस्क्राईब करेन. आम्ही तासगावमध्ये आहे, टोळी घेऊन आलोय, पंचगंगा कारखान्यामध्ये आहे. बापरे, तासगाव. तायडे, निकू तायडे काय झाले काय माहीत? शिवाजी दादा काय झाले काय माहीत? निकूताई आसिफ दादांनी ठरवलेलंच आहे यायचं नाही लाईव्हला किंवा त्यांचं काय झाले मलाही नाही माहीत. पण निकूताईच नाही लाईव्हला, आसिफ दादा पण नाही आहेत. काय माहीत काय करमत पण नाही ते लोक लाईव्हला नसल्यावर, कारण की त्यांची बडबड एक वेगळीच असते. काय माहीत काय झाले. मी मराठी मालिका रिव्ह्यू टाकते. Today's episode. अच्छा. ओ मोहिनीताई, नक्की नक्की मी पाहीन, कारण की मला आवडतात सिरियल, मी नक्की पाहीन. आणि आमच्या घरात टी व्ही पण नाही आहे, त्याच्यामुळे तुझी तू जे टाकते ना ते मी नक्की पाहीन. बाबासाहेब दादा, आता मला आठवलं, निकूताईचं नाव घेतल्यानंतर निकूताई माझ्यावरती रागाला गेलती, खरं आहे ना ताई? खूप दिवसापूर्वी. बाबासाहेब दादा तुमच्या लक्षात आहे, खूप दिवसापूर्वी. <laughs> खरंच बघ. हो, नक्कीच मोहिनीताई, शंभर टक्के बघणार, कारण की मी म्हटलं ना माझ्या घरात टी व्ही नाही आहे, त्याच्यामुळं आता सिरियल मग मी तुझ्याच इथं बघणार, <laughs> तुझ्याच चॅनलवर येऊन बघणार शंभर टक्के. चलो चलो यूट्यूब फॅमिली, फास्ट कमेंट करा, लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, मेन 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 गोष्ट, सगळ्यांना आणखीन एकदा ॲडव्हान्समध्ये महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री शंकर भगवंतांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांची सगळी इच्छा पूर्ण होती. कमेंट पण करत जा डेली. नक्की डन. नक्की मोहिनीताई, नक्की नक्की. दाजी कुठे गेले ताई? बाबासाहेब दादा, दाजी दुकानात बसलेले आहेत. दुकान अजून चालूच आहे. अकरा साडेदहा पावणे अकरा वाजेपर्यंत चालूच असतं, तर तिथंच बसलेले आहेत आणि म्हणून मी लाईव्ह आहे. आणि मेन म्हणजे तुमचे दाजी दुकान सांभाळतात म्हणून तर मी संध्याकाळी लाईव्ह आता इतकी फ्रीली घेऊ शकत आहे ना, तर संध्याकाळची तर लाईव्ह मला जमत नव्हती, दुपारची पण नाही. खूप छान बोलते तू ताई. Thank you मोहिनी ताई. तुला माहिती आहे, ह्याच्या आधी पण म्हणजे आता माझ्या लाईव्हला थोडे व्ह्यूज, थोडे नाही भरपूरच व्ह्यूज कमी आहेत. पहिला माझ्या लाईव्हला भरपूर व्ह्यूज असायचे आणि मेन म्हणजे मी दुपारची लाईव्ह घेते साडे साडेचार वाजता, चार वाजताची, तर भरपूर जण यायचे ना, तर मला सवय झाली ते बोलायची. आता असं कोण लाईव्हला जास्त येत नाही ना, मग मला असं म्हणजे पटपट बोलून जाते मी आणि मग नंतर असे बघत बसते की बाबा आता कधी कमेंट येईल असं. पण पहिला कसं मला चान्सच भेटत नव्हतं श्वास घ्यायचा सुद्धा, इतकी लाईव्हला कमेंट असायचे माझ्या.
तर आता माझा टायमिंग चेंजिंग प्रॉब्लेममुळे जरा असं होत आहे. त्याच्यामुळे म्हटलं एकमेकांना सपोर्ट करत राहावा. आणि कसं असतं, चढ उतार चढ उतार येतच असतं. मी सहा महिने गॅप घेतला, सहा महिने घरगुती प्रॉब्लेममुळे गॅप घेतला यूट्यूबवरून, त्याच्यामुळे जास्त करून हा प्रॉब्लेम झाला आहे मला. तुला पण हॅपी मग महाशिवरात्री. शिवाजी दादा thank you. आमची भाची बाई कुठे गेलेले आहेत? बाबासाहेब दादा भाची आणि तुमचा भाचा त्यांच्या आजी आजोबाकडे गेलेले आहेत. उद्या संडे ना, तर एन्जॉय दोन दिवस आता तिकडंच ते लोक. ताई सगळ्यांना सांग मला सपोर्ट करायला. हो नक्कीच नक्कीच मोहिनीताई. आज बरेच जण आहेत लाईव्हला आणि जे नाही आहेत ना त्यांनाही नंतर मी सांगेन की नक्की. आणि आहेत आपले जेही माझे भाऊ मंडळी बहीण मंडळी आहे ना, ते सगळेजण एकमेकांना सपोर्टच केला आहे त्यांनी, सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट केला आहे. आज प्रियुताई शेतकरी जोडी वगैरे आज लाईव्हला नाही आहेत, नाहीतर आम्ही सगळे एकमेकांना असे सपोर्ट करतो. कमेंट करा, लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मंडळी. फक्त आणि फक्त पाच मिनटं मी आता लाईव्ह आहे आणि मी लाईव्ह बंद करत आहे आणि उद्या दुपारी लाईव्ह घेत आहे मी चार वाजता. तर उद्या सगळ्यांनी लाईव्हला या, चार वाजेपर्यंत मी लाईव्ह आहे उद्या चार वाजता. तर सगळ्यांनी लाईव्हला या, फार सारे कमेंट करा, सपोर्ट करा. Bye bye. Shri Swami Samarth. हो गुड नाईट मोहिनीताई. चला यूट्यूब फॅमिली, मी पण लाईव्ह बंद करत आहे. शिवाजी दादा बाय बाय, आसिफ दादा, कलिफना दादा, निकूताई सर्वांना बाय बाय. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. बाबासाहेब दादा गुड नाईट. धन्यवाद सगळेजण लाईव्हला आल्याबद्दल. मोहिनीताईचे चॅनलचे नाव काय आहे? तेच आहे, तेच तेच आहे बाबासाहेब दादा. गुड नाईट. हो हेच आहे. Good night. Ramakrishna Hari, Shri Swami Samarth. भेटूया उद्याच्या लाईव्हला. कोण लाईव्ह?